जतच्या वैद्यकीय क्षेत्रातील आम्हा सर्वांचे कुशल मार्गदर्शक तथा जतचे लोकप्रिय नगराध्यक्ष माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री doctor Sharad Pawar, consulting physician and intensivist, Jat व माननीय श्री डॉक्टर शरद पवार मित्र परिवार, जत. जतचे लोकप्रिय नगराध्यक्ष तथा आम्हा सर्वांचे कुशल मार्गदर्शक माननीय डॉक्टर श्री रवींद्र अरळी आपणास जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री सुरेश पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष बसर्गी तथा कट्टर समर्थक आमदार गोपीचंद पडळकर व माननीय श्री सुरेश पाटील मित्र परिवार, बसर्गी.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
यशस्वी वैद्यकीय सेवेतून डॉक्टर रवींद्र आरळी यांचा झंझावात असा राजकीय प्रवास. जतचे नूतन नगराध्यक्ष तथा जतच्या वैद्यकीय सेवेतील नामांकित व यशस्वी स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर श्री रवींद्र अरळी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या कार्याचा पुढील काही भागात घेतलेला संक्षिप्त आढावा. भाग 2. डॉक्टर रवींद्र आरळी हे चतुरस्त्र व्यक्तिमत्व आहेत. ते एक उत्कृष्ट वक्ते म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर सुप्रसिद्ध आहेत. एक उत्कृष्ट वक्ता एक उत्कृष्ट नेता होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केले. अत्यंत मार्मिक भाषा, विनोदाची झालर, अभ्यासपूर्ण मांडणी, अनुभवातून साकार झालेली मधुर वाणी यामुळे त्यांची गणना सध्याच्या आघाडीच्या वक्त्यांमध्ये होती. अनेक व्याख्यानमालामध्ये त्यांनी मानाचं स्थान प्राप्त केलंय. काही वर्षांपूर्वी जतमध्ये एड्सचे सर्वाधिक रुग्ण होते. त्यावेळी डॉक्टरांनी आधी गावोगावी जाऊन या विषयावर व्याख्यानं दिली आहेत. त्यांच्या कार्याची दखल घेऊन लायन्स क्लबनं त्यांना पुरस्कारानं सन्मानित केलंय. डॉक्टर आरळी यांना समाजकारणाची आवड पहिल्यापासूनच होती. जत शहरात लायन्स क्लबची स्थापना प्रथमच त्यांनी केली. या लायन्स क्लबच्या माध्यमातून अनेक सामाजिक कामं केली आहेत. त्यात वृक्षारोपण, एड्स विषयावर व्याख्यान, आरोग्यावर व्याख्यान, तसेच दुष्काळात पिण्याच्या पाण्याच्या टाक्या वाटप, ब्लँकेट वाटप आदी उपक्रम राबवले. लायन्स क्लबच्या माध्यमातून जत तालुक्यात दुष्काळ काळात बरीच कामं झाली आहेत. पाणी टंचाईवर मात करण्यात त्यांचाही हातभार लागला आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.